हॅलो, उद्या आहे hartalikapoojan, तर उद्याची सगळी तयारी आज रात्रीच करून घेतोय आम्ही. इकडे चालू आहे आता मेहंदी, ही वर्किंग ही चालू आहे मैत्रीची, ओवीची.
काय उरले
तिकडं मामी दुल्हन झाली, तिकडं मम्मी दाखव तुझी, इथं मम्मीची आणि माझी दाखवू किती भारी आहे ही बघा.
नाही, उरले सुरलेले कोणाचे काढताय का? यांचं उरलेलं कोण लावते मी आता.
हं. त्यांची काढता काढता इकडं माझी पण झाली मस्त वाली, जाम ब्लर दिसते.
ए तुझा चंद्र दाखवा का तुमचा.
हा, या दिवाण्या झाल्या, या इकडे दाखवा चंद्रबिंद्र, चंद्र काय लोटस काय.
तिचे चंद्र आलं एक आलं आणि तिचे बार.
चला सकाळी उठून या काय रांगोबिंगो, आई रांगोली राहिली, रांगोबिंगोला काढायला या.
मी जराशी लवकर.
The next day.
इकडे आम्ही आता गिफ्ट्स पॅक करतोय. हे आणले मंगळसूत्र बायकांसाठी, क्लिप आणले छोट्या गर्ल्ससाठी. भावी तू घेशील? तुला उपवास आहे? नाही, मग नाही भेटणार तुला काय. आणि मोठ्या गर्ल्ससाठी हे ब्रेसलेट. आम्ही करतोय गिफ्ट्स पॅक. इकडं मामी आली, ही पण आली, हिची झाली बाबा तयारी. तिचा ब्लाऊजचा झाला का जुगाड?
नाही नाही, काय माहिती काय.
मी मगाशीच झालं, माझी पण तयारी उडली अर्धी.
माझं चांगलं शिवलंय का?
हां, टेलर सेल्फ टेलर झाली. हा, पैसे वाचवते आता, पार्टी दे.
कसं आहे बसत?
महान पतिव्रता, स्त्री जातीचा आदर्श. जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून पार्वतीने उग्र तप केले, व्रत केले. तेच श्री हरतालिकेचे हे व्रत. पूर्वजन्मी पार्वती याने महायज्ञ याग शस्त्रात आरंभ केला. सर्व देवांना आमंत्रणे दिली, परंतु शिवपार्वतीला मात्र त्याने बोलाविले नाही. ब्रह्मा विष्णू ज्याला वंदन करतात, वेद आणि शेष ज्याचे स्तवन करतात, अशा शिवजग दाम्पत्यान शिवमहिमा जाणून न घेता दक्षराजा रात्रंदिवस शिवाची निंदा.
माता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वसेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगळमूर्ती ओ श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुख शोभतो बरा, रुंजुलती नुपुरे चरणी. आरती ओवाळीते ज्ञानदीप करीते, मीरा दाखवी हरतालिके, मीरा दाखवीची दृष्टी, व्रत करीसी लोकांसाठी, पुन्हा वरीसी उदरी, मज रक्षावे संकटी. जय देवी हरतालिके, सखी पार्वती अंबिके, देवी हरतालिके. आणि चरण चरण पाहिन सुख तुझे, प्रेमे आनंदन आनंद पूजन भावे उवाळी म्हणे नमा, त्वमेव माता पिता.
हातांचा डाव्यांचा घ्या. पुढल्या वर्षी सासरशी ये गं उपासाला. आशीर्वाद नाही.
चांगला द्यायचा कसला वाईट
हा, वाईट आहे काय गं? वा वा, छान छान, thank you ग.
का तुझा
थांब जाऊ दोन मिनिटं, पाया पडतोय पटापट.
काजे
बायकांना वाटतोस तू?
एक साथच काढल्या. कुठला कलर पाहिजे? चालेल, कुठला पण नाही तर एक्सचेंज करायला. ए विकास, ए.
थांब थांब काय हे बाबा, रावीला ठेवा साईडला.
काजी कॅमेरामॅन चांगला नाही. हिला आता क्लिप वरून डायरेक्ट मंगळसूत्र.
काय ग सोनू, रावीला ठेवा साईडला.
हा हो हो, पायाने पडला.
ए मैत्री ठेवा ठेवा,
मी पडतोय तुझे शाने.
दीदी देईल तो घ्यायचा.
चांगलं चांगलं ड्रेस शिव आणि आम्हाला पण ड्रेस दे.
काय काय घेतेस तू पोरीनं? काय काय ब्रेसलेट आणि हे का नको माझं.
मम्मा कोण आहे? ओय स्कॅन कर तू.
म्हणजे अडीचला निघतो का नाही?
ठरव कुठला पाहिजे तो एकदा.
आम्ही कशी त्याला
त्या पिशव्या
डॉली पण त्याला देणार नाही ना. हा, त्याची तो घेणार नाही.
माझे काय, तू मोठे आहेस.
असं काय नाही.
पचास रुपया कट ओवर एक्टिंग की वजह से।
तीनशेला एक डझन.
ओव्हर ऍक्टिंग
बाबा देवी झाली. आशीर्वाद केली वाली ये. नो बोलतोय.
आता वाजले साडेसात संध्याकाळचे आणि त्याचा इथं चालू आहे त्यांच्या गप्पा टप्पा. भाजी वगैरे आता कट करून झाले. हिला लागले भूक, उपवासाला अंगाशी. हं? आप्पा आप्पा काय करताय? यांच्या साड्यांचं सिलेक्शन चालू आहे. आता फ्रेश आता झाले तर अवतार. थोड्या वेळात सगळ्या बायका येतील आणि काय करतील ग? गॉसिप गॉसिप. जेवण बनवताना दाखवू आम्ही. काय बघतो तू? आप्पा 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 से हाय.
गजब बेइज्जती है।
रासात मोठ्या मोठ्या.
आलाय भांडणं करायला.
इकडं चालू आहे आता जेवणाची तयारी. इथे भाजी कटिंग होत आहे. इथे भाज्या कट करून ठेवल्यात. इकडं काय होतंय?
आम्ही मिरची बनवतोय.
मिरचीवाला माणूस यांची रेसिपी आहे वाटतं.
वाफत ठेवलेली आहे.
हां, एवढ्या लवकर काम करून ठेवतो.
आता ते काही सुरुवात करत नाही म्हणून मिरची करून.
हां, इकडं डाळ भिजत ठेवले. नंतर बाकी जेवण बनवताना दाखवते. इकडे सिंगर आले, गाणी पण बोल. ए, इकडं काय चाललंय तुमचा? हं? इकडं होते आता वाटाण्याची भाजी आणि इकडं डाळ झाली पण. हम्म, आता फक्त भात बाकी आणि भजी. या बायकांनी जुगार मांडलाय. काय भजन भजन बोलायचा, काय गाणी बोलायची ते नाही. आई सोनीला बसवली काजी आहे. मालिक हो, उपमालिक.
स्पीकर स्पीकरवाले माणसं.
आणि ती शापवाली माणसं.
काय शाप तुझ्या आशीर्वाद करावंच लागतं बाबा.
जा बाई.
त्याला तो गाणे लावले.
लाईन तर भावी.
आता आता.
त्याचा तो सिंगिंग. ऑडियन्स ऑडियन्स इकडं.
आजा छोरे, आजा छोरे, आजा छोरे. मी बोललो ना, आधी शायनिंग आली बघ.
इकडे डान्सर आलेत.
मध्ये मध्ये
हा.
तो रॅपर आहे तुझा.
एक नंबर तुझी कंबर जादू मंतर मंतर तुझ्या जी हाय तुझी कंबर. एक नंबर तुझी कंबर चाल सुंदर
हे काय
ए
ना.
गेली नाही व गोपाण्याला, ए सुनबाई माझी सुनबाई गेली नाही व गोपाण्याला.
औरा उशीर का गो, औरा उशीर का गो, तुला घरा परत येवाला. औरा उशीर का गो, औरा उशीर का गो, तुला घरा परत येवाला. नाही गतीन हंड्याची दूर डोईला. ये सुनबाई माझी सुनबाई गेली नाही व गोपानाला. ये सुनबाई माझी सुनबाई गेली नाही व गोपानाला.
गाडी चाले सोला डब्यांची गो, सोला डब्यांची. गाडी चाले सोला डब्यांची गो, सोला डब्यांची. ज्ञान माता बंधू मुलारी गो, बंधू मुलारी. ज्ञान माता बंधू मुलारी गो, बंधू मुलारी. बंधू उतरला कल्याण.
A few moments later.
इकडे घेतले भजी बनवायला. डान्स करून झाला, आधा बिधा दाखवून झाली सगळी. आता लगेच लागल्या कामाला परत.
लाजवता काय ग?
<laughs> ए नाचो, काय नाचो नाचला हा?
लाजवता.
अरे तू रोपात पडशील बाबा.
मग मग गरम साडी घे ग भजी.
मध्ये मध्ये उठतो.
हा, भूक लागली. काय काय खाल्लंस कधी सकाळपासून? ओ तुम्ही काय काय खाल्ला? यांनी तर सगळा चहा बी सगळा.
चहा पिला आम्ही, चहा नाश्ता.
हा चहा पिला. तुम्ही काय पिला? नारळ आणि तुम्ही काय काय खाल्ला ग?
आम्ही कॉफी पिली, कॉफी.
हा, यांनी पण कॉफी पिली, चार केळी खाल्ली, पाच पेढे खाल्ले.
आशीने उडवली. पाच पुढे गेले तर आशीने उडवली बाहेर आम्हाला.
कशाला एवढं?
काढू हा झालेली आहे.
इकडे बनवता, इथे फ्राय करतात आणि इकडे रेडी आहे.
रेडी आहे.
अकराच वाजलेत आणि मुद्दाम वास घुमवला या बाईनी, म्हणजे भुका लागू द्या आम्हाला.
मस्त चमचमीत खायला काय तुम्ही
हा बस. मिरची जा झाडावरून तोडून आण.
बाबा तुमच्या हात बरणी.
ह्या आशा का देईल ना ती त्याला तुम्हाला नंतर मग कशी दे काय बोलतात.
का? सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची.
अवतार.
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता. दासराणा शिवचंद्र मोळी प्रणींद्र माता मुकुटी धरावी.